अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या सत्ताधारी पक्षाचं जो प्रस्ताव या ठिकाणी आला त्या प्रस्तावावरती खऱ्या अर्थाने अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. सत्ताधारी पक्षाने जो प्रस्ताव या ठिकाणी आणला त्यामध्ये कार्यवाही आणि उपाययोजना या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी मूलभूत समाविष्ट करण्यात आल्या. अध्यक्ष महोदय, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यानंतर आमचा बळीराजा राजा, शेतकरी राजा संकटात त्या ठिकाणी सापडला आणि म्हणून त्याचं संकट काही प्रमाणात दूर करावं यासाठी महाराष्ट्र शासनाचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असेल, आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, मी खऱ्या अर्थाने तमाम शेतकऱ्यांच्या वतीने यांचं अभिनंदन करण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे शेतकरी संकटात सापडला, एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज वेगवेगळ्या अनुदानाच्या माध्यमातून शेतकऱ्याला मदत कशी करता येईल त्यासाठी त्या ठिकाणी जाहीर झालं. आणि म्हणून या ठिकाणी कोरडवाहू असेल, कोरडवाहू असेल, हंगामी असेल, बागायती जमीन असेल, जो काही आपत्ती व्यवस्थापनाचा निकष आहे तो निकष बाजूला ठेवून जास्तीचे पैसे शेतकऱ्याच्या पदरात कसे पडतील त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले. अध्यक्ष महोदय, वाहून गेलेली जमीन, घराची पडझड, विहिरी, बिबटे वाघ, मुख्यमंत्री बळीराजा, पानंद रस्ते, हमी भाव या सगळ्यावरती मी खऱ्या अर्थाने गोपीनाथ मुंडे अपघात योजना, मराठवाडा वॉटर ग्रीडचा विषय, महावितरण माध्यमातून शेतकऱ्याला सोलरचा विषय आणि प्रधानमंत्री पीक विमा या सगळ्या विषयावरती खऱ्या अर्थाने सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव आपल्या समोर महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांसमोर या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न झाला.
आता हे नऊ लोक इकडचे आहेत, इकडे किती आहेत बोलणारे त्याची यादी द्या. अशीच यादी बनवा. पक्षवाईज नका देऊ.
अध्यक्ष महोदय, शेवटी कार्यवाही आणि उपाययोजना या दोन्ही गोष्टीचा जर संप विचार जर या ठिकाणी प्रामुख्याने जर केला तर मी सगळे विषय या ठिकाणी डेव्हलप करणार नाही, परंतु मी मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांना तमाम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या वतीने, नागरिकांच्या वतीने काही गोष्टी विनंती वजा त्या ठिकाणी मी करणार आहे.
आता सर्व.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांना पैसे मिळत आहे, परंतु काही अटी या ठिकाणी शिथिल करणं महत्वाचं आहे आणि म्हणून मी फक्त एक एक वाक्यामध्ये त्या गोष्टीची या ठिकाणी चर्चा करील. अध्यक्ष महोदय, झालं असं का आमच्या शेतकऱ्याला अतिवृष्टीची मदत झाली पाहिजे, परंतु आमचा शेतकरी हे मोठे मोबाईल त्या ठिकाणी वापरत नाही. छोटे छोटे मोबाईल आमच्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये, कधी मेसेज पडतो कधी मेसेज पडत नाही आणि म्हणून ई के वाय सी ची अट रद्द करावी ही प्रामुख्याने या ठिकाणी मी तमाम शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मागणी सरकारकडे त्या ठिकाणी करणार आहे. कारण शेवटी आमच्या शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही आणि मग मेसेज पडला परंतु तो मेसेज साध्या मोबाईलवर दिसत नाही आणि म्हणून ई के के वाय सी अट रद्द करावी आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने मदत मिळाली नाही अतिवृष्टीची त्या शेतकऱ्यांचं पुनर्सर्वे करण्यासाठी महसूल विभागामार्फत, मग ते एस डी एम साहेब असू द्या, तहसीलदार असू द्या, कृषी अधिकारी असू द्या, गट विकास अधिकारी असू द्या, त्यांच्या मार्फत पुनर्सर्वे त्या ठिकाणी झाला पाहिजे. कारण बऱ्याच ठिकाणी अडचण अशी झाली का ठरलेल्या काळामध्ये आम्हाला सर्वे करून आम्हाला मदतीसाठी शेतकऱ्यांच्या नावासह यादी पाठवायची होती, परंतु घाई गर्दीमध्ये दोन हेक्टरचं काही ठिकाणी दोन गुंठे झाला. अध्यक्ष महोदय, आणि विनंती करतो का जिथं जिथं चुका झाल्या त्याचा पुनर्सर्वे जर त्या ठिकाणी जर झाला तर आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. अध्यक्ष महोदय, जे जनावर वाहून गेले, जे जनावर मृत्युमुखी पडले पावसामुळे अतिवृष्टीमुळे, त्या जनावरांसाठी सदोतीस हजार पाचशे रुपये प्रति गाय, प्रति बैल, प्रति म्हैस त्या ठिकाणी सरकारने दिले. परंतु अध्यक्ष महोदय, आपल्या वतीने मी सरकारला विनंती करील का महापूर आला आणि अक्षरशः माझ्या चार पाच गावं असे त्यापैकी एका गावाचा मुद्दाम त्या ठिकाणी मी उल्लेख करील का रायगाव नावाचं गाव आहे, वैजापूर शहरामध्ये दोन म्हशी वाहून गेल्या आणि त्या ठिकाणी जेव्हा शेतकरी त्या शेतकरी सांगतोय की माझ्या गाय वाहून गेल्या, माझ्या म्हशी वाहून गेल्या, तेव्हा त्या ठिकाणी अधिकारी लोक सांगता का त्याचं पीएम तुम्ही का केलं नाही. अध्यक्ष महोदय, जनावर जर वाहून जर गेले तर पीएम करायचं कसं? आणि म्हणून या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय आपल्या वतीने विनंती करणार आहे का ज्याचे जनावर वाहून गेले त्याला सुद्धा त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मदत झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्या अगोदरती बऱ्याच त्या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी एक प्रश्न उपस्थित केला का ज्या जमिनी खरडून गेल्या. अक्षरशः अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आमचे मित्र सुरेश धस साहेबांनी सांगितलं का पंधरा पंधरा वीस वीस फूट जमीन वाहून गेल्या, परंतु अध्यक्ष महोदय सत्तेचाळीस हजार रुपयाची मदत. अध्यक्ष महोदय, एक पाच मिनिटं मला जास्तीचे आहे अध्यक्ष महोदय.
त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय जमिनी खरडून गेल्या, सत्तेचाळीस हजार रुपयांनी काही होत नाही, त्याला जोडून एम आर एस मधून तीन लाख रुपयाची मदत करण्याचं शासनाने त्या ठिकाणी धोरण ठेवलं. परंतु अध्यक्ष महोदय एम आर एस आलं म्हणजे मस्टर आले आणि मस्टर आले कुशल आलं कुशल आलं, आणि म्हणून जर तुम्हाला एम आर एस मधून जर मदत करायची जर असेल तर शंभर टक्के कुशल पेमेंट मधून त्या शेतकऱ्याला मदत त्या ठिकाणी झाली पाहिजे, तर तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये त्याला प्रति हेक्टरी मिळेल आणि त्याला पुनर्परत ती जमीन जशाच तशी त्या ठिकाणी तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपयामधून त्या ठिकाणी करून देता येईल. अध्यक्ष महोदय विहिरीचा विषय घेतला का तीस हजार रुपये विहीर, ज्या विहिरीची पडझड झाली त्याला तीस हजार रुपये आपण त्या ठिकाणी दिले पाहिजे. परंतु अध्यक्ष महोदय अद्यापर्यंत एकाही तालुक्यामध्ये विहिरीच्या पडझडीला त्या ठिकाणी मदत मिळाली नाही.
इकडे लोक किती आहेत? हे असे इकडची यादी आली, तुम्ही अशी एक यादी बनवून आणा,
आणि अध्यक्ष महोदय मी सांगेल का ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विहिरीची पडझड झाली त्याला त्या ठिकाणी तीस हजार रुपये द्यायचे असेल तर लवकरात लवकर त्या ठिकाणी दिलं पाहिजे, तर तो शेतकरी त्या ठिकाणी वाचू शकतो.
कोण कोण बोलणार आहे तिकडे, तुम्ही या बाजूने किती बोलणार आहे हे घ्या याच्या
अध्यक्ष महोदय हमी भावाचा सर्वात मोठा विषय आमचं नेमकं घडतं असं अध्यक्ष महोदय, हमी भाव आम्ही कधी देतो, आम्ही केंद्र कधी चालू करतो, शेतकऱ्याचा संपूर्ण माल विक्री होतो आणि मग आम्ही त्या ठिकाणी केंद्र चालू करतो.
सर्व.
अध्यक्ष महोदय दोन मिनिटं जास्त द्या. आणि हमी भाव जर तुम्हाला जर शेतकऱ्याला जर द्यायचा असेल तर तुम्ही अशा वेळेस केंद्र चालू करा का संपूर्ण माल शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी. अध्यक्ष महोदय कर्जमाफीचा सर्वात मोठा विषय आज आम्ही पाहतोय का आम्ही ग्रामीण भागामध्ये फिरत असताना सर्व शेतकरी त्या ठिकाणी सांगतात कर्जमाफी कर्जमाफी झाली पाहिजे. आणि म्हणून मी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सांगेल का कर्जमाफीची घोषणा लवकरात लवकर करावी, नदी जोड प्रकल्प त्या ठिकाणी करावं, ज्याला ज्याला जे जे कोटेशन पाहिजे असेल मग एच व्ही डी एस असेल तर एच व्ही डी एस मध्ये त्या ठिकाणी द्यावं.
श्वेताताई श्वेताताई महाले.
आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंची नावाने जी योजना.